सालाबादप्रमाणे चालू वर्षीही गोकुळ अष्टमीच्या निमित्ताने सहा मित्र मंडळाच्या वतीने राहुरी शहरातील सर्वच Dahi Handi फोडण्यात आल्या. गेली अनेक वर्षांची परंपरा असलेल्या या उत्सवात वरुण राजाने अखेरच्या टप्प्यात हजेरी लावल्याने गोविंदांचा उत्साह वाढला. मित्रमंडळाचे नरेंद्र शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी शहरातील शेकडो युवक Dahi Handi उत्सवात सहभागी झाले होते. Dahi Handi मिरवणुकीत राहुरीचे आमदार शिवाजी कर्डिले, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्राजक्त तनपुरे, राहुरी तालुका काँग्रेसचे रावसाहेब चाचा तनपुरे, ज्ञानेश्वर कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष नगरसेवक राजेंद्र उंडे, ॲडव्होकेट राहुल शेटे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उत्सवात सहभागी झाले होते. गोविंदा पथकातील युवक ढोल ताशांच्या तालावर बेधुंद होऊन थिरकत होते. हा Dahi Handi चा आगळा वेगळा उत्सव पाहण्यासाठी शहरवासियांनी तोबा गर्दी केली होती. गोविंदा आला रे आला असा जयघोष करून युवकांनी Dahi Handi फोडले.
यावेळी आमदार शिवाजी कर्डिले, प्राजक्त तनपुरे, रावसाहेब तनपुरे, राजेंद्र उंडे, ॲडव्होकेट राहुल शेटे यांनी आपल्या शुभेच्छा व्यक्त केल्या.
नरेंद्र शिंदे यांनी केलेलं Dahi Handi चं आयोजन यामध्ये आमच्या ज्ञानेश्वर युवा प्रतिष्ठान याचे संस्थापक कैलासवासी बाळासाहेब उंडे यांच्या प्रेरणेतून साकार झालेले मंडळ असून या मंडळाने यावर्षीसुद्धा Dahi Handi मध्ये भाग घेतला आहे आणि हे उपक्रम आम्ही कायम चालू ठेवतो आणि ठेवणार आहे. ह्याबरोबर आम्ही गणपतीचे सुद्धा नियोजन व्यवस्थित दहा दिवसाचे व्यवस्थित नियोजन करतो. यामध्ये देखावे असू द्या, देखाव्यामध्ये पौराणिक, सांस्कृतिक या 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 देखाव्याचे आयोजन केले आहे. यावर्षी आम्ही कमीत कमी ऐतिहासिक देखावा आणण्याचा आमचा प्रयत्न आहे.
सर्वांना एक विनंती करतो, सर्व गणेश मंडळांना व व्यापारी, सर्व राहुरीतले व्यापारी, सर्व तरुण मुलं जास्तीत जास्त दहीहंड्या जर बांधल्या बांधल्या तर मुलांचा उत्साह वाढेल आणि अशीच परंपरा या शहरामध्ये चालू राहिली पाहिजे, अशीच शुभेच्छा मी सर्व गोविंद पथकांना या ठिकाणी व्यक्त करतो. माझ्या राहुरी तालुका आय काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि माझ्या व्यंकटेश तरुण मंडळाच्या वतीने, माझ्या मित्रमंडळाच्या वतीने सर्वांच्या या ठिकाणी यांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
या Dahi Handi चा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि निश्चितपणे या कार्यक्रमाच्या स्वरूपाला एक आगळं वेगळंपण यावर्षी या Dahi Handi च्यामुळे प्राप्त झालेलं आहे.
या अशी Dahi Handi ची प्रथा या शहरामध्ये हा कार्यक्रम असाच प्रकारे आणखीन याचा उत्साह वाढत जावो अशी या शहरवासियांच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो.
तो राहुरी तालुक्यात पुरताच नुसताच नाही तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एक अतिशय उत्साहाने हा दहीहंड्याचा कार्यक्रम साजरा होतो. त्या दहीहंड्याच्या कार्यक्रमामध्ये वीस वर्षापासून तर जवळजवळ चाळीस वर्षापर्यंत जे काही तरुण मुलं असतील ते मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग त्याच्यामध्ये घेतात आणि एक आनंदाने उत्साहाने हा सण खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी मोठा साजरा होतो. परंतु मला असं वाटतं हायकोर्टाने त्याच्यामध्ये त्या ठिकाणी एक नवीन आदेश दिले का ह्या दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये थोडंसं का अठराच्या वर्षाच्या वयाचे जे काही मुलं असतील त्यांना त्याचा सहभाग नको आणि विशेष करून त्या ठिकाणी जी काही दहीहंडीची उंची हाईट दिली तेवढ्या प्रमाणामध्ये आता कामा नाही असे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी डायरेक्शन दिलेत. परंतु त्या डायरेक्शनमुळं थोडंसं महाराष्ट्रामध्ये जे काही तरुण मुलं आहेत त्यांचा सहभाग थोड्या प्रमाणामध्ये खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी कमी झाला. आज राहुरी तालुक्यामध्ये पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही दहीहंडीचा कार्यक्रम त्याच्यामध्ये सगळ्या ठिकाणी तरुण मुलांनी पुढाकार घेऊन साजरा करण्याचा निर्णय त्याच्यामध्ये त्या ठिकाणी घेतला आहे.
सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी गणेश नेहे, राहुरी.